विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे प्रकाश आंबेडकरांवर जातीपातीचे म्हणून निवडून आणणे हा चुकीचा भाग आहे असं अंबादास दानवे प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीचे मत कमी करण्याचा देखील प्रयत्न केला असं देखील हे मग जातीपातीच म्हणून निवडून आणणार किंवा आणलं पाहिजे अशातला काही भाग चुकीचा आहे जो कार्यकर्ता काम करतो त्याला जनता संधी देतात प्रत्येक अशी कार्यकर्ते नेते आहेत की ज्यांचं त्या मतदारसंघात समाजाचे एखाद घर सुद्धा नेते ते निवडून येतात आमच्याकडे चंद्रकांत एक उदाहरण आहे ना ते पण त्या किती गरज होती तरी लोकांनी निवडून दिलं त्यामुळे जात पाच मान जनतेने मानून असं माझं स्पष्ट करतात पण जयदेव गायकवाड जे आहेत शरद पवार गटाचे माजी आमदार त्यांनी असं वक्तव्य केलं होतं की प्रकाश आंबेडकर भारतीय जनता पार्टीला सपोर्टिव्ह असलेलं म्हणजे भाजप दार राजकारण बिलकुल प्रकाश आंबेडकरांचे उमेदवार फक्त महाविकास आघाडीच्या उमेदवारांचे मत, कटाओ मत कटाओ। कमी करण्यासाठी मत कटाव पार्टी असं कोणीतरी लालू यादव अखिलेश यादव कटाव तर ही प्रकाश आंबेडकरांची पार्टी कटाव आहे निवडून न्यायचे त्यांना महा विकास आघाडीचे मत कमी करायचे त्याच्या अंगाने त्यांचे किती कसे कसे धंदे चालतात रामान माहिती आहे आता इलेक्शन मध्ये मला फुलटाण्याचं माझ्याकडे तर डिटेल्स आहे की कसं त्यांच्या उमेदवाराला मत करण्यासाठी कसे एकनाथ शिंदे गटाचे लोक भेटत होते कसा निधी पुरवत होते सगळ्यांना मला